आज ॲपलनी काय केलं? ॲपलनी कस्टमर जर्नी क्रिएट केली आहे की तुम्ही ॲपल 5 घेणारी माणसं आज ॲपल 16 पर्यंत पोहोचलेत. हार्डली माझ्या ते 10% ड्रॉपडाऊन असेल एक्झिस्टिंग कस्टमर मधला. त्याचं कारण त्यांनी ती जर्नी क्रिएट केली, त्यांनी तो इकोसिस्टम क्रिएट केली किंवा तुम्हाला ॲपलचा फोन घेतलात, मग तुम्हाला ॲपलचं वॉच पण लागणार आहे, मग तुम्हाला ॲपलचे एअरपॉड्स पण लागणार आहे, लॅपटॉप घेतला त्यांचा तुम्हाला तो आयपॅड पण त्यांचाच लागणार आहे. सो ती जी इकोसिस्टम क्रिएट केली आहे, ते कस्टमर जर्नी जी क्रिएट केली आहे आणि त्याचं प्लॅनिंग ज्या पद्धतीने केलं की फोन आल्यानंतर मग 1-2 महिन्यानंतर त्याचं एअरपॉड लॉन्च करणं, ते आल्यानंतर त्याचं टॅब लॉन्च करणं, मग त्या फोनला तुम्हाला चार्जर पण लागणार आहे, मग त्याची इकोसिस्टम वेगळी, त्याचं त्यांचं जे पॉवर बँक आहे ती पॉवर बँकची इकोसिस्टम वेगळी आणि सगळ्या इकोसिस्टम त्यांनी एका इकोसिस्टमच्या भोवती फिरवलेल्या आहेत. म्हणजे एकदा माणूस ॲपलच्या इकोसिस्टम मध्ये आला की तो बाहेर पडतच नाहीये. इकोसिस्टम क्रिएट करता येणं गरजेचं आहे कुठल्याही व्यवसायाला आणि ती कुठल्याही व्यवसाय, आता लोक म्हणतील की नाही, ते फक्त फोन आहे म्हणून होऊ शकतं, असं नाहीये. मला तुम्ही एखादा व्यवसाय सांगा, मी अख्ख्या व्यवसायाची, कुठल्याही व्यवसायाची अख्खी इकोसिस्टम क्रिएट करून देऊ शकतो आणि ते शक्य आहे. सो फक्त थोडासा विचार करण्याची पद्धत बदलणं गरजेचं आहे.